महापालिकेच्या बेस्टने 7 ते 8 वाहनांना उडवले, एक ठार तर एकाची प्रकृती चिंताजनक. नवी मुंबई येथील उरणमध्ये भीषण अपघात झाला असून यात एकाचा घटनास्थळीच मृत्यू झाला आहे, तर एकाची प्रकृती चिंताजनक आहे. दरम्यान सदर घटनेबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार खोपटा कोपरोली रस्त्यावर महापालिकेची EV बस अनियंत्रित झाली व बसने दुचाकीस्वार यांना उडवत 7 ते 8 वाहनांना जोरात धडक दिली आहे. या अपघातात एक दुचाकीस्वार घटनास्थळीच ठार झाला असून तर दुसरा गंभीररित्या जखमी झाला आहे. या अपघातात एक दुचाकीस्वार घटनास्थळीच ठार झाला तर दुसरा गंभीररित्या जखमी झाला असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. या अपघातात जखमी झालेल्या अन्य लोकांना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनेच्या ठिकाणी असणाऱ्या प्रत्यक्षदर्शी असणाऱ्यांनी सांगितले की या बसचा वेग इतका होता की या बसने 7 ते 8 वाहनांना उडवत नंतर ही बस एका दुकानात घुसली. स्थानिकांनी जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल केलं आहे. या अपघातानंतर स्थानिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या INDIA STAR1news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Uran, Navi Mumbai.